नाही, पी एम आर डी एचे दोन तीन महत्वाचे मुद्दे प्रलंबित आहेत. एकतर बनेश्वरचा रस्ता हा डिले झालाय, त्यांनी काही तांत्रिक अडचणीच्या काही गोष्टी सांगितल्या. त्यांनी आता वीस तारखेपर्यंत एक्सटेन्शन मागितलेलं आहे. जर वीस तारखेपर्यंत हे काम सुरू ना झालं नाही तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे, पैसे घेणार नाही मी सरकारकडून, पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे. आणि तेवीस तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जशी काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे. आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे, पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही तेवीस मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक. एक आणि दुसरं महत्वाची गोष्ट की पी एम आर डी एच्या हवेली तालुक्यातून रिंग रोड चालला. रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जातात, ही लोक टॅक्स भरतात, ही लोक इलेक्ट्रिसिटी, वीज सगळं भरतात. तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे, स्थानिक गरीब कष्ट करणाऱ्यांनी लोन काढून ती घरं बांधलेली आहे. आमची विनंती आहे की फक्त दोनशे मीटर अलाइनमेंट बदला, फक्त दोनशे मीटर, फार बदला आमची अजिबात मागणी नाही. आमचा रिंग रोडला विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे, त्याला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा, पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्ट करायला जो टॅक्स भरतो, जो कष्टाने त्याचं घर उभं करतो, त्याच्या घरावरनं कृपा करून रस्ता काढू नये, थोडासा बदल.
काही डी पी आर रद्द केल्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आली नाही. कशामुळे हा रद्द झाल्याची
याचं उत्तर त्यांनी काही आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही, कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजवडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले, छोटे छोटे सोल्युशन्स आहेत जे आम्ही त्यांना विनंती करून टाका, पण आता हा डीपी रखडल्यामुळे अजून पुढे डिले होईल. ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की P M R D आणि पी एम सी यांनी एकत्र मिळून हे काम करून पुणेकरांना थोडा तरी रिलीफ द्यावा.
काँग्रेस फोडून जी आहे ती
बावनकुळेंनी वादग्रस्त म्हणण्यापेक्षा की वक्तव्य केलेलं आहे की काँग्रेसला फोडा, सगळी रिकामी करा आणि पदाधिकारी बैठकीत काय सांगाल तुम्ही एकूण ज्या पद्धतीनं?
पदाधिकारी बैठकीत.
सांगू तुम्हाला, म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक आहे, पण दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील, ईडी असेल, सीबीआय असेल, अनेक शंभर गोष्टी, ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशात हे राजकारण चाललंय खूप दुर्दैवी आहे आणि याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही.
खरं तर राहुल गांधी यांनी काय वक्तव्य केलेलं आहे की एकोणीसशे ऐंशीच्या दशकात जे काही घडलं, खास करून शिखांच्या बाबतीमध्ये आणि ऑपरेशन ब्लू स्टार, त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागतो किंवा असं जबाबदारी स्वीकारतो असं म्हटलेलं आहे.
ऑपरेशन जबाबदारी स्वीकारली.
एकूण त्यांनी ज्या पद्धत हा म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी
मागेही बोललेले, आधीही बोललेले,
काल एका शीख
एवढं मोठेपण दाखवतात कसं पाहतो
नाही नाही त्यांनी मागेही बोललेले.
नाही, महायुतीमध्ये कुठेतरी बेबनाव दिसतोय. अं, अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले नाही किंवा महाबळेश्वरला अजितदादा गेले नाही पत्रकारांच्या कार्यक्रमामध्ये, कसं पाहताय?
मी नाही पाहत बाबा, दुसऱ्याच्या घरात मी कशाला भेट कर. महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी आव्हान आहे, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे. सरकारचंच तुम्ही काम बघताय, अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत. आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमी भाव तरी व्यवस्थित होत, तेही महाराष्ट्रात होत नाहीये. महाराष्ट्रात क्राईम वाढतोय आणि सरकारचं जे स्वतः जे शंभर दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात त्यांनी स्वतःच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे. त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने शंभर वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही. आणि हा डेटा माझा नाही, केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा.
अजितदादा शब्दाचे पक्के मानले जातात, कर्जमाफीचा मुद्दा होता तो कुठेही दिसत नाही, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर मिळत नाही. कसं पाहताय की फक्त चुनावी जुमला देऊन आणि लाडके बहिणींचे पंधराशे एकवीसशे करून आज पंधराशे दुसऱ्यांच्या खात्यातून वर्ग करावं लागतात त्यांना, कसं पाहताय?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर.
पीएमआरडीएचा जो डीपीआर खरं तर म्हणजे मंजूर झाला होता, त्यानंतर तो पुन्हा केला, स्थगित करण्यात आला. त्याला ज्यावेळेस अजितदादा पिंपरी चिंचवडमध्ये आले होते त्यामुळे त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्य केलं की हा डीपीआर रद्द करण्यासाठी अनेक खरं तर तडजोडी करण्यात आल्या, कारण हा डीपीआर बिल्डर दार्जिनी होता. कसं पाहता एकंदरीत तो डीपीआर त्यामुळेच रद्द करण्यात आला का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडूनही या डीपीआर वरती बोलताना म्हटलं गेलं की हा संपूर्ण जो डीपीआर आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता, त्यामुळे हा डीपीआर रद्द करण्यात आला.
आता मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड आणि वास्तव काय आहे ते पारदर्शकपणे जनतेला सांगावं, कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तरं दिली पाहिजे.
मग अजित पवारांच्या वक्तव्यामध्ये आणि सरकारचं म्हणजे सरकारच्या वक्तव्यामध्ये फेरबदल दिसतोय का? म्हणजे महाराष्ट्र
तुम्हीच म्हणताय तसं, तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातो.
अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर विनायक राऊतांनी त्यांना मुख्यमंत्र्याची थेट मुख्यमंत्री त्याची ऑफर दिल्याची अं, वक्तव्य पुढे आलं
ऑफर दिली.
महाविकास आघाडीसोबत होऊ शकतो.
होतं. कसं महाविकास आघाडीकडून अं, त्यांना ते मुख्यमंत्री पदाची ऑफर देण्यात आली.
ऑफर दिली काय कसं?
या बाबतीत गेल्या तीन चार दिवसात भारतीय जनता पक्षाकडून पण स्टेटमेंट झाली, ती नाही पाहिली का तुम्ही? बऱ्याच जणांनी बरीच स्टेटमेंट्स केलेली आहेत. एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो.
ते दोन आठवडे उलटून गेले, अद्यापही महायुतीचं ऍक्शन पाकिस्तानवरती घेतलं गेलं नाही केंद्र सरकारकडून. कसं पाहता तुम्ही सगळं?
मी तुम्हाला खरं सांगू, मी ऑल पार्टी मीटिंगला गेले होते आणि तिथे मी त्यांना सांगितलं होतं की हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे, मला या विषयाचं राजकारण करायचं नाही. त्याच्यामुळे पंधरा दिवस महिनाभर मी या विषयावर काय वास्तव आहे, आम्हाला काय कळलं त्याच्यावर आत्ता मी काहीही बोलणार नाही. जेव्हा पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल त्याच्यात सविस्तर नक्कीच बोलीन. किंवा एक महिन्याभरात थोड्या गोष्टी सेटल झाल्या जरूर अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं ही भारत प्रत्येक भारतीय मागतो.